मीरारोडमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी एका दुकानदाराला मराठी बोलण्याच्या मुद्द्यावरून मारहाण केल्याने तणाव निर्माण झाला होता. या घटनेनंतर व्यापारी आणि मनसे कार्यकर्ते आमने सामने आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा आज मीरारोडमध्ये होणार आहे. दोन जुलैला मनसेचे कार्यकर्ते एका दुकानदाराला मराठी न बोलण्यावरून मारहाण केली. त्यानंतर या परिसरातील व्यापारी आणि दुकानदारांनी बंद पाळत मोर्चा काढला. त्यांना प्रत्युत्तर मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. यानंतर आता राज ठाकरेंची सभा मीरारोडमध्ये होत आहे. या सभेत राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राज ठाकरे काय बोलतील हे लवकरच बातमीमध्ये कळवण्यात येईल. LewaJagat news, Mumbai.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.